नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यातील नेरली कुष्ठधाम येथील एका शेतकऱ्यांना 30 गुंठ्यामध्ये 4 ते 5 लाख रुपये आपल्या शेतातून उत्पन्न केले. आपल्यासोबत ते शेतकरी स्वतः आहेत. आपण त्यांच्या शेताच्या बांधावर आहोत. एकंदरीत या शेतकऱ्याचं नाव माधव राशे आहे. कशा प्रकारे त्यांनी उत्पन्न केले, आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगणार सर, आपण 30 गुंठ्यामध्ये 4 ते 5 लाख रुपये आपल्या शेतीमधून उत्पन्न करताय. काय काय आपण इथं फळबाग हे करतोय?
बाग इथं पपई लावलेली आपण 500 बुड आहे आणि 100 झाड आहे लिंबोनीचं आहे आणि 40-50 झाड पपईचा या केळीचं आहे. आणि दुसरी गोष्ट कशी आहे, स्वतः माल आम्ही बसून विकतो. काय हातावर विकल्याबद्दल पैसा होऊ शकतो आमचा. काय केळी विकतो आम्ही 100 रुपये डझन, ऑर्गॅनिक करतो आणि शेणखतावर भरपूर पूर्ण तणनाशक मारत नाही. काय याच्याबद्दल गिराईक आपले समजे साधारण जमलेले आहेत आणि राजूरकर मॅडमचा सहकार्य आहे आम्हाला. काय याच्यातून आम्ही उत्पन्न काढतो बसून. आम्ही पत्नी, मुलगा, मी आणि एक दुसरा एक मुलगा आहे आपला एक अनार्थमधून, ते आमच्याकडे आहे. त्याची अनार्थ होता त्यानं त्याची आई आम्ही मिळून दिली त्याला काय, आणि ते उद्या जाणार आहे त्याच्या आईकडं धर्माबादला.
तर एकंदरीत पपई तुमची आता लागवड होती, लावलेली होती, त्याच्यामधून आपल्याला किती उत्पन्न झाले?
2.5 लाख रुपये झाला. 1.5 लाख रुपये लिंबूचे झाले आणि 50,000 रुपये केळीचे झाले. काय अशी एकंदर आम्हाला 4-4.5 लाख रुपयाचा माल झाला समजा.
दरवर्षी तुम्हाला 4-5 लाख रुपये हे 30 गुंठ्यामध्ये उत्पन्न होते.
हो, 3.5 लाख ते 4 लाख रुपये दरवर्षी उत्पन्न होते आम्हाला. 5 वर्षापासून आम्ही शेती करतो, म्हणजे लागवड केलेली आहे फळाची. आता लिंबोनी चालू आहे, त्या प्रत्यक्षात पाहायचं बनल्यानं कोणी येऊन पाहू शकते. काय
कृषी विभागाकडून तुम्हाला काय काय मार्गदर्शन होतं?
मार्गदर्शन काय, त्यानं लिंबोळी अर्क हे ते वगैरे टाकायचं सुचविले आणि कीटकनाशक त्याला काय कोणतं फवारणी करायची, वेळेवर काय करायचं, हे मार्गदर्शन आम्हाला करीत राहिले त्यानं. काय
तर आपल्यासोबत त्यांच्या अर्धांगिनी पत्नी आहेत. 30 गुंठ्यामध्ये तुम्ही 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न कमवताय. कशा प्रकारे लागवड लावल्या जाते, काय काय फळं लावता तुम्ही?
आम्ही केळी माळा करता, त्याच्यामध्ये पपई, लिंबोणी असं प्रकारे करता आम्ही माळ. रोप तयार करतो सोबत, कशा कशाचे घरी तयार करून लावता आम्ही, फेकून देत नाही, तयार करता घरीच. अशा प्रकारे करता आम्ही तयार.
आपण पाहू शकता, इकडल्या साईडला लिंबाची बाग देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते.
पपई आहे.
पपई देखील आहे आणि समोरच्या साईडला केळी सुद्धा आहे.
केळी दाखवा पुढे.
आणि हे सर्व काही 30 गुंठ्यामध्ये संपूर्ण लागवड केली जाते. अगदी माधवराव हे नांदेड जिल्ह्यातील एका छोट्याशा गावामध्ये राहतात आणि ते 30 गुंठ्यामध्ये वर्षाला 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न या शेतीमधून कमवत आहेत. बघितलं असेल की शेतकऱ्यांनी थेट ग्राहकाशी माल विक्री केल्यामुळे जास्त प्रमाणात त्यांना फायदा होतो. कुठल्याही प्रकारे मधात दलाल किंवा ठेकेदाराकडे माल विकत नाही, ते थेट ग्राहकाकडे माल विकतायत आणि संपूर्ण त्यांची जी फॅमिली आहे ती 30 गुंठे शेती
याच्यातच होऊन
एवढ्या शेतीमध्ये ते वर्षाला 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न करतायत. आता त्यांचं लिंबू देखील आहे, केळी देखील आहे. या 30 गुंठ्यामध्ये
संपूर्ण 500 पपईचं झाड आहे आता प्रत्यक्षात तुम्ही पाहिल्या आणि 100 झाड लिंबोनीचं आहे आणि 40 ते 50 झाडं केळीची आहेत. तर आमचं केळ साधं नाही, जे झाडाला जेव्हा पिकल तेव्हाच बाहेर काढतो आणि एक केळ आमचं 300 ग्राम भरतंय. 100 ते 120 रुपये डझन आम्ही केळ विकतो मार्केटला दीपनगरला. काय हे समजा जगालाच माहीत आहे. आपले जेवढे केळे खाली पपई खाली आज 50-60 रुपये किलो आमची पपई आहे. काय ऑर्गॅनिकमध्ये आहे म्हणून त्याची चव तेव्हाच कळते. तुम्ही बाजूला पपईवाल्याला बसवा, आमच्या बाजूला त्याची 20 रुपये किलो पपई घेत नाहीत लोक. पण जी माणसं आमच्याकडे आहेत ती आज बी घरी येऊन नेतात. काय फंटूस दुकानवाले झालं, असे कलेक्टर ऑफिसला काही दिवस शिकली मी, काय तिथं बसून विकली समजा ना संपूर्ण. हां, कृषी मार्फत आपला ते स्टॉल लावलेला होता तिथं, त्याच्यात आम्हाला नेलं होतं. आम्ही भरपूर तिथं लोकांना फळं खाली आपल्या लॉकडाऊनमध्ये. काय 5 वर्षापासून आपण पपईचा त्याच्यामध्ये डबल पपई सिंगलमध्ये घ्यायच्या नावाची डबल घेतली आम्ही. काय ते पपई उपडून डबल पपई लावलेलं नाही. बघा हे 2.5 वर्षामध्ये लिंबू चालू झाले. बघा 3 वर्ष लिंबांना झाले. काय प्रत्यक्षामध्ये लिंबू आता कमीत कमी एका झाडाला 400, 500, 300 लिंबू आहे. काय म्हणजे हे असं बोलायचं नाही की एवढे कसे होतील. काय तुम्ही प्रत्यक्षात येऊन पाहू शकता आणि काय माल आहे काय नाही माल. आज तुम्हाला एक लिंबू 100 ग्रामचं काही काही भरतंय हे प्रत्यक्षामध्ये दाखवतो आम्ही तोडून. आणि केळीसुद्धा त्या प्रकारची आहे, 50, 55 किलो, 45 किलो एका जागेवर 8-8, 9-9 झाडं आहेत निसवलेले. हे प्रत्यक्षात तुम्ही पाहिल्या आणि मी बी दाखवालो तुम्हाला. काय असं काही लबाड बोलून जगाला फसवागिरीचे काही धंदे नाहीत आमच्याकडे. आणि शेणखत भरपूर वापरतो, तणनाशक वापरत नाही. तणनाशकनं जीवाणू शेतीचे मरून जातात. हे आम्हाला आमच्या ह्याच्यातून लोक काय करतात, खर्च लागायला म्हणून त्याला हे करतात, मग ते जीवाणू मरून जातात, पण जमीनसुद्धा त्याच्यातून मरण आहे. हे प्रत्यक्षात का तुम्ही काय करा, एक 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 10 गुंठ्याला तणनाशक मारा आणि एक 10 गुंठ्याला तणनाशक मारू नका. इकडे जमीन नांगरा आणि इकडे जमीन नांगरा, मग त्याच्यामध्ये तुम्हाला फरक आपोआप कळेल की बा जमीन कशामध्ये आहे. जसं बेहोश करून माणसाला इंजेक्शन देतात त्या प्रकारची जमिनीची पोच बिघडत चालली.
म्हणजे सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला त्या
हा, सेंद्रिय शेतीमुळे आम्हाला जे शेणखत, आता माझ्याकडे शेळ्या आता म्हैशी येतात, म्हणजे याच्यातून आम्ही त्याचं शेणखत खत तयार करतो आणि ते कुजलेलं खत याच्या बुडाला येतं. दोन्ही झाडामध्ये एक
सेंद्रिय खतामुळे तुम्हाला 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न
बाकी काही नाही, सेंद्रिय शेतीमुळेच आम्हाला
सर्व शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती
सेंद्रिय शेती करायला. सेंद्रिय शेती म्हणजे एक एक लिटरची बाटल जमणार नाही, त्याला शेणखत पाहिजेत, त्याला सेंद्रिय शेती म्हणतात. काय लिंबोळी अर्क, तुम्ही सीताफळाचा पाला, हे असे 12 मिसाचे पाला तयार करून आम्ही याच्यावर मारतो. आता तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता ना, मग केळी काय, पपई काय, माझ्या पपईची टेस्ट काय, माझ्या केळाची टेस्ट काय, म्हणजे मी दीपनगरला विकतो आहे. काय प्रत्येक गिरायकाला माहित आहे की बा याची 100 रुपये ते 120 रुपये.
किती रुपये डझन केळं असतात आपले?
पपई 60 रुपये किलो ते 80 रुपये किलो. माझ्याकडे दोन नमुने आहेत. काय या दोन भावामध्ये मी पपई विकतो म्हणून आपला पैसा जमतोय. नाही तर आता व्यापाऱ्यानं 20 रुपये जरी किलो मागले तर वरचे 40 रुपये तर ते व्यापाऱ्याला चालत ना, आपल्याला काही येणार नाही ना. आणि आपण उत्पन्न करून व्यापाऱ्याला देणं म्हणजे काय
सेंद्रिय शेतीमुळे आणि तुम्ही थेट ग्राहकाशी
हा, गिरायकाला हे करतो आणि स्वतः या वावरा शेतीमध्ये 5 वर्षामधून नांगर नाही. आम्ही खोदतो किंवा इळ्यानं हे करतो, तणनाशक आम्ही मारित नाही. नांगर वखर चालत नाही, कारण इथं 4 फुटाच्या अंतरामध्ये, 5 फुटाच्या अंतरामध्ये समजा पीक आहे. आता तुम्हाला नांगर चलवायचा तर कसा चालवायचा? काय एवढं बोलून.
आपण बघितलं असेल, एकंदरीत सेंद्रिय शेतीमुळे त्यांना 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न होते असं या शेतकऱ्याकडून ऐकायला मिळते. देवा चपटे, DC9 Marathi news.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.